काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, पृथ्वी तलावरील सर्व मानव संसाराची चिंता व्यर्थ वाहता वाहता मरून जातात व पुन्हा जन्मास येतात. त्यांची इंद्रिये सवयीने बहिर्मुख झालेली असतात. त्यामुळे जन्मल्यापासून आम्ही विषयवासनेच्या कचाट्यात सापडून नाचू लागतो. विषय सुख हाच सच्चिदानंद आहे अशी आपली धारणा होते. साधू सत्पुरुषांची गोष्ट वेगळी असते. ते जीवनमुक्त असल्याने जन्मापासूनच वैराग्यवृत्ती धारण करून ईशचिंतनात काळ घालवितात. आम्हाला ते हसतात. आमचा जन्म व्यर्थ जात असल्याचे पाहून ते हळहळतात. त्यातून आमचा उद्धार करण्याच्या इराद्याने ते आम्हास सुलभ असे राम राम म्हणा म्हणून बोध करतात. पण तेच आपल्यास कठीण वाटते, कारण आपले अज्ञान व अविश्वास. संसाररूपी मृगजळाला आम्ही पाणी समजून तोंड वासून त्याच्या प्राशनासाठी झटपटत असतो. जशी ज्याची तपश्चर्या असेल, पुण्यांश गाठी असेल तशा मानवास उच्च नीच योनीत जन्म मिळतो. साधू सत्पुरुषांच्या घराण्यात जन्म प्राप्त होण्यास खडतर तपश्चर्या गाठी असावी लागते. श्री ब्रह्मानंद गुरूंनी अनंत या नावाने ज्या घराण्यात जन्म घेतला ते तीर्थस्वरूप रामभट्ट गाडगोळी नावाच्या श्रेष्ठ भगवद्भक्ताचे होते. संकटात सापडून जग अवनतीच्या मार्गावर असताना त्याच्या उद्धारार्थ श्री समर्थ रामदासांनी अवतार घेतला, तोही बारा पिढ्या जाज्वल्य सूर्योपासना चालत असलेल्या कुलकर्णी घराण्यात. त्यांनी रामनामाचेच एकमेव बीज महाराष्ट्रभर पसरविले. पुढे त्या बीजाचे रोपण कसे काय झाले आहे, इष्ट फलनिष्पत्ती होणार आहे की नाही हे आजमावण्यासाठी पुन्हा त्यांनी ब्रह्मचैतन्य स्वरूपात गोंदवले क्षेत्री जन्म घेतला, तोही पिढ्यानपिढ्या श्री विठ्ठल भक्ती चालत आलेल्या कुलकर्णी वंशात. सर्व महाराष्ट्रभर रामनामाचा महिमा फैलावण्याची मोठी कामगिरी त्यांनी पार पाडली. तेवढ्याने समाधान न होऊन प्रति कल्याण पदवी भूषविणाऱ्या आपल्या कर्नाटक प्रांतीय सच्छिष्याची श्री ब्रह्मानंद गुरूंची कर्नाटक प्रांती रामनामाचा महिमा वाढविण्यासाठी त्यांनी रवानगी केली. त्यांचा जन्मही भगवतभक्तांच्या घराण्यातच झाला होता.
असे साधू संत महात्मे हे जीवनमुक्तच असतात. त्यांना पुनर्जन्माची बाधा नसते. त्यांनी जो जन्म घेतलेला असतो तो आमच्यासारख्या अज्ञानी पामरांचा उद्धार करण्यासाठीच केवळ असतो. पृथ्वीतलावर संत अवतार घेवोत अगर प्रत्यक्ष भगवान अवतार घेवोत, त्यांना लौकिक व्यवहार सांभाळावाच लागतो व तो सांभाळता सांभाळता आपल्या आचरणाचा आदर्श लोकांपुढे ठेवून त्यांना ज्ञानामृत पाजण्याची त्यांची कामगिरी असते. भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतल्यावर मानवाप्रमाणे क्रीडा करता करता आपले अतिमानवत्व जगाला पटवून दिले. नावाला सांदीपनी गुरूंचे शिष्यत्व पत्करले. काय भगवान श्रीकृष्णाला विद्या येत नव्हती? पण शिष्यत्व पत्करून गुरुसेवा कशी केली पाहिजे याचा आदर्श त्यांनी जगापुढे ठेवला. त्याचप्रमाणे श्री ब्रह्मानंद गुरूंनीही केले. बाल्यावस्थेतच षडशास्त्रात पारंगतता मिळाली असतानाही केवळ लोकशिक्षणासाठी गुरूंचा शोध करून श्री ब्रह्मचैतन्यांचा गुरु म्हणून स्वीकार केला. महासाध्वी पतिव्रता पतिसेवा काय करील अशा तऱ्हेने त्यांनी गुरुसेवा केली. ज्ञानी होऊन जरी श्री ब्रह्मानंद गुरु जन्मास आले होते तरी गुरुचा गुलाम झाल्याखेरीज मुक्ती कदापि मिळणार नाही हेच त्यांनी अत्यंत विनयाने जगापुढे मांडले. एकदा श्री ब्रह्मचैतन्यांच्या मनात श्री ब्रह्मानंद गुरूंचे कोड नाहीसे करावे असे आले व त्यांनी त्यास तुझे कोड नाहीसे करू का म्हणून विचारले. त्यावेळी श्री ब्रह्मानंद गुरूंनी नको म्हणून सांगितले. यात त्यांना भोग हा भोगूनच संपविला पाहिजे, नाहीतर शिल्लक राहिलेला भोग भोगण्यासाठी पुन्हा जन्माची आटाआटी करावी लागते, हेच तत्त्व प्रामुख्याने पटवून द्यावयाचे होते असे दिसते. श्री ब्रह्मानंद गुरु श्रीमन महाराजांना प्रत्यक्ष मारुतीचा अवतार मानित असत व तसे पदोपदी सर्वांना सांगत असत. हे ते उगीच सांगत नसत तर वस्तुस्थितीच तशी होती म्हणून सांगत असत. असो. साधकहो, संसारातून तरून जाण्यासाठी रामनामाचे कवच धारण करणे हाच सुलभ उपाय असे परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज सर्वांना सांगत असत. आणि हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठरविण्यासाठी काय करावे हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.